टक्के सांगतो. एक वडाऱ्याची बाय उन्हाच्या पाऱ्यामध्ये दगड फोडत असते. 11 वाजताच्या सुमारास एक अर्ध नग्न असलेलं 8-10 वर्षाचं बाळ येतं तिचं आणि ते बाळ म्हणतं, माय माय मला भूक लागली, मला काहीतरी खायला दे, माय मला भूक लागली, मला काहीतरी खायला दे. त्या माईची गरिबी असल्यामुळे तळपत्या उन्हामध्ये त्याला काय करावं समजत नसतं. तर ती बाई म्हणते, त्याला दगड गोट्या देते आणि खेळायची समजूत म्हणून देते. परत ते बाळ त्या दगड गोट्याला खेळतं, खेळता खेळता त्याच्या लक्षात येतं. पुन्हा रात्री दिवसा 2 वाजेच्या सुमार तळपता सूर्य माथ्यावर येतो, आग ओकत असतो आणि तेवढ्यात अर्धनग्न बाळ असतं, बाळ येतं, माय माय मला भूक लागली, मला काहीतरी खायला दे, माय मला भूक लागली, मला काहीतरी खायला दे. त्या माईपाशी काहीच नसतं. माय नुसती व्याकुळ होते, रडत होते. पण त्याची समजूत काढावी म्हणून बाईना 8-10 वर्षाच्या बाळाला खाली बसली आणि मांडीवर घेतलं आणि पदरा आडं घेतलं आणि आचळाला लावलं. आणि 8-10 वर्षाचं बाळ असताना मायला कुठं दूध येतंय का? मायला दूध येत नसतं. ती रडत होती आणि पांडुरंगासाठी भांडत होती, देवासाठी माई रडत होती, माझ्या बाळाची भूक हरावी म्हणून. पण काय माहित नाही, चमत्कार झाला, देव मानवता काय जागृत झाली हे माहित नाही, पण ती तेवढ्या त्या बाईला दुधाच्या सळसळ धारा सुटू लागल्या आणि त्या बाळाचं पोट भरू लागलं. बाळाचं पोट भरू लागल्यानंतर ती माय आपोआप त्या परमात्म्याकडे हात केले. कोणी त्याला पांडुरंग म्हणत असेल, कोणी त्याला मोहम्मद पैगंबर म्हणत असेल, कोणी त्याला महावीर म्हणत असेल, कोणी त्याला भगवान बुद्ध म्हणत असेल, चमत्कार माहित नाही. त्या परमात्म्याशी हात जोडून परमात्म्याशी संवाद साधू लागली. देवा देवा, तू माझ्या बाळासाठी भूक भगावण्यासाठी आलास, मला हे माहित होतं रे देवा, तू मुक्ताईचं दळण दळण्यासाठी आला होतास. मला माहित होतं मीराबाईचं, तू मीराबाईचं विष प्राशन करण्यासाठी आला होता तेव्हा हे मला माहित नव्हतं, पण तू एक वडाऱ्याच्या बाईसाठी धावून येशील हे मला माहित नव्हतं रे, माहित नव्हता. असा मुख संवाद परमात्म्याशी चालू असताना तेवढ्यात कलेक्टरची गाडी आली आणि कलेक्टरच्या गाडीमधून एक मुख्य कार्यकारी अधिकारी उतरला आणि म्हणाला, तू का गाढवी आहेस का? 10-12 वर्षाच्या बाळाला दूध पाजत बसले, काम चुकार. गाढवीन हा शब्द त्या बाळाच्या कानावर अभद्र शब्द पडला. त्यावेळेस पटकन त्या माईनं बाळाला फेकून दिलं आणि परत दगड फोडण्याचं काम सुरुवात केलं. आणि दगड फोडण्याचं काम सुरू संपल्यानंतर तिच्या लक्षात आलं, आपलं बाळ कुठे? कलेक्टरची गाडी निघून गेली, बाळ कुठे? तर बाळ बघत होतं. त्या बाळानं छेनी आणि हातोडा घेऊन एका दगडाच्या पाषाणावर ठोके मारत होतं, ठोके मारत होतं. त्यावेळेस बाई पळत गेली, बाळ बाळ ते वडाऱ्याचं काम करू नकोस रे बाळ, छेनी आणि हातोड्याचा हातोडा हातात घेऊ नकोस रे बाळ. त्यावेळेस ती हातातून छेनी घेण्याच्या विषय अडचणीत असताना त्याच वेळेस छेनीचा आणि हातोड्याचा घाव त्या आईच्या हातावर पडला आणि आई नावाची किंकाळी फुटली. आई तू ते काय केलंस, आई तू हे काय केलंस? तिचा हात रक्त बंबाळ झाला होता. त्यावेळेस माय म्हणाली, बाळ हे रक्त बंबाळ झालेल्या हाताच्या वेदना मला होत नाही रे बाळ, तू शिकत नाही, तू अभ्यास करत नाही, त्याच्या वेदना मला फार होतात रे, फार होतात. त्यावेळेस त्याचेच शिक्षक रस्त्याने चालले होते, हटकर सर सारखे शिक्षक होते.
आणि शिक्षकाला बघितलं, त्या आईचा आणि बाळाचा संवाद चालू होता. तेवढ्या शिक्षक म्हणले, बाळ तू हे काय केलंस? तर बाळाने त्या पाषाणाच्या दगडाकडे हात केला आणि पाषाणा दगड हा रक्त बंबाळ झालेला होता, रक्त बंबाळ झालेला होता. त्यावेळेस त्या शिक्षकाने हात खिशातला रुमाल काढला आणि पाषाणावरच्या रक्ताचा रक्त पुसलं आणि तिथं लिहिलं होतं त्या बाळानं लिहिलं होतं की मी साहेब होणार, मी साहेब होणार. कारण त्या 8-10 वर्षाचं बाळ आपलं विजन, आपलं ध्येय जर करू शकतं तर तुम्ही 10-12 वर्षाच्या, 15 15 15 14 14 वर्षाचे मुलं आपलं विजन, आपलं ध्येय करायचं. त्या बाळाने हृदय दगडावर नाही रे, आपल्या हृदयावर कोरलं होतं की मला साहेब व्हायचं, मला साहेब व्हायचं. म्हणून तुम्हाला सांगतो, साहेब प्रत्येकाने सांगायचं, त्या 8-10 वर्षाच्या बाळाने आपलं विजन, आपलं ध्येय जर कोरून ठेवू शकतो तर तुम्ही सुद्धा आज करणार का नाही? आजच कोरून ठेवलं पाहिजे. आणि त्या 8-10 वर्षाचं बाळ मग कालांतराने तालुक्याच्या ठिकाणी गेलं, तालुक्याच्या ठिकाणी गेलं, शिकायला लागलं. ते माय थोडी पैसे फाटायचे, शिकता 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 तोच मुलगा 2007ला महाराष्ट्र करमाळा तालुक्यातला जेहूर गावचा वडारचा पोरगा महाराष्ट्रात तिसरा आणि भारतात 13वा IAS बनला, IAS कलेक्टर बनला. तुम्ही सुद्धा कलेक्टर बनू शकतात. म्हणून तुम्हाला सगळ्याला शुभेच्छा देतो. प्रत्येकाने मला मामलेदार, तहसीलदार आणि पहिल्यांदा त्याच्या अगोदर माणूस व्हा या शुभेच्छा देतो तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक प्रश्नाचं उत्तर द्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्हाला. खास तुम्हाला खरं सांगा, दोन प्रश्नाचे उत्तर द्यायचे झटकीपट, वेळ थोडा राहिलेला आहे सगळ्यांनी. बघा आता ज्ञानेश्वर माऊली माहिती कोणाला? जे धार्मिक असेल मुली सांगताना मला असं वाटतं, ज्ञानेश्वराचं पूर्ण नाव मला सांगा आणि ते पुस्तक घेऊन जा सरांच्या हातात. चला पटकन. ज्ञानेश्वर, ये बेटा, ये ये ये.
ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी.
तुझं काय बेटा?
ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी.
या दोघं बी या बेटा, या या बेटा. त्यांच्या उठला होता अगोदर ये.
नाही, तो अलीकडे येऊन बसला, त्याला बरेच प्रश्न येतो, त्याला वाटलं मी लांब आहे.
अरे बा, ताई तुमच्या हाताने दोईला प्रश्न द्या. ताईच्या हाताने द्या दोईची सगळ्याचे.
त्याची मम्मी
अरे बाबा बाबा, द्या द्या. अरे आईच मग खूप झालं. व्हेरी गुड. काय भैया ना तुझं बेटा? हा काय?
श्रेयस सानप.
श्रेयस सानपच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या आणि दिदीच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या. व्हेरी गुड, शाबास, हुशार आहे पोरगा.
त्याला लक्षात आलं, प्रश्नांचे उत्तर दिले की पुस्तक मिळतं.
हा, अरे चला, तुम्ही खरोखर हुशार आहात आणि आज वेळेच्या अभावी आपल्याला जास्त बोलता येणार नाही. तर तुम्हाला सांगतो मोठ्याने एकदा, भारत माता की, भारत माता की. ये भारत देश किसका है? ये भारत देश किसका है? आमच्यासाठी ये पत्नी किसकी है?
बघा, जोपर्यंत आपला माझा देश म्हणत नाही, मेरा देश म्हणत नाही, तोपर्यंत तुम्ही समाजाची सेवा करू शकत नाही. कारण आजच्या राजकारणाचं, समाजकारणाचं, माणसाचं कसं झालं माहिती आहे का? आलं लक्षात? बेटा बेटा सावधान, लक्षपूर्वक ऐकायचं. आता सर माझं टाइम संपलेला आहे, तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या.
नाही वेळ आता.